मामा कुठे गेले?
काय ग?
वांगे तोडायचे, चला ना.
पाटी घे.
हे काय घेतली?
ये खाली.
हा हा
वांगे आहे का पण?
नाही असतील ना, ते काय दिसायलात ना.
तुझी मामी कुठे?
झोपलेत मामी.
काय झालं तिला?
बरं वाटतं ना जरा.
हा भोंग कुठून घेऊन आला आता हा?
काय ती नुसतं वाजवायला.
ऐ अरे ते भोंग वाजू नको ना, डोकं दुखत ते वाजू नको, तिकडे वाजव लांब.
नाही नाही.
चला वांगे तोडू आपण.
ते जत्रेतून भोंग आणलंय.
मामा कोथिंबीर पहा किती भारी आहे, छोटी छोटी.
अरे एवढ्या हप्त्यात येईल कोथंबीर. हा ना, वास मस्त येतोय कोथंबीरीचा.
हा हम्म
काय बरं वांगे.
पप्पा,
काय झालं?
घेतला भोंगा.
टॉमनी तुझा भोंगा घेतला? अरे काय बा, काय रे टॉम? त्या बाय, अरे काय धंदे टॉम, त्याचा भोंगा दे बरं तू.
नाही.
त्या बाय तोडलं का? हा दे इकडं, दे इकडं. काय इकडं दे, मी फोडून टाकेल माऊली. ते वाजू नको ना.
माझं
ए अरे तू लहान आहे का टॉम? दे त्याचं.
थांब, मी तुला देतो.
कुठे ते, कुठे ठेवलं?
कुठे शिर तोंडात धरलाय वाटतं त्याने.
अरे तिची शिट्टी कुठे आहे?
मी तोंडात धरलाय त्याने. तोंड खोल, तोंड खोल.
त्या बाय. ए टॉम दे लवकर.
नाही.
अरे माऊली थांब थांब, मस्ती नको करू, मस्त देल तो. दम दोन मिनिटं थांब ना, देल ना.
अरे थांब ना, देईल ना, थांब ना.
अरे दम धर ना, देल ना, देल ना. नाही वाजत ना तसं, थांब.
पुंगी याच्या तोंडात दिली.
अरे अरे दे ना, तू लहान राहिला का?
अरे नको ना वाजव, कांटाळा बसेल आता.
टॉम, माऊलीची मम्मीला हाणीन बर का तुला. दे लवकर.
हा म्हणतो तो मारू द्या म्हणतोय.
त्या बाय. अरे माऊली कपडे फाटतील टॉमचे.
झालं.
मारू नको, मारू नको, मारू नको.
द्यायला मग द्यायला
तुझ्या तुझा मित्र आहे ना तो टॉम, मारायचं नाही त्याला. देल देल, थांब, देल दे.
दे रे दे, देईल हे बघ.
दे.
दिले ना?
हा धर, लाव त्याला आता कशी लावतात.
हा लाव. ए बाबू, अरे भाऊ तिकडे जाय तू, इथं वाजू नको. काय झालं तुला आता? ए अरे नको ना वाजू. काय झालं
मला पाहिजे.
तुला? पाहिजे आता याला कुठून आणून देऊ बोंगा?
हा आता एकच भोंगा आहे.
आता तू कुठं बोंगा वाजू राहिला तुझ्या तोंडाचा? ए माऊली नको ना, तू जाय बरं तिकडं, जाय तनूच्या घरी जाय, तिकडे वाजव बोंगा जाय.
ए, नको ना वाजू.
तो तुट तुटलं ते दर दर ये दर,
या याची काही गरज नाही.
जाय तिकडं, जाय लवकर, जाय तिकडं.
याचाच भोंगा सुरू केला यानं.
चल घरामध्ये चल,
चल एकदम चुप.
चल लवकर.
आलं तर परेशान करून.
ठेवलंय.
अरे भो, उद्या जाऊ जत्रेमध्ये, एक सोडून दोन बोंगे घे. अरे काय नाटक करतोय का काय ते कळत नाही.
काय माहिती.
चल लवकर घरामध्ये
चुप ए, चुप चुप चुप.
चल, आपले वांगे तोडायचे.
तोंड. चला आपण वांगे यायला जाऊ तिकडे रिकाम.
ए तू गपची बस, इथं येऊ नको.
हा काय रिकाम आहे, यायला जाऊ.
हा ना, वांगे तोडायचे राहिले.
मी पण येतो.
अरे तू जाय ना घरात, काला डोकं खातो, जाय. एक वांग तोडून व्हायचं नाही तो आम्हाला, अजिबात नाही यायचं. अरे जाय तिकडच.